गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे बुधवार 18 डिसेंबर 2024, मार्गशीर्ष कृष्ण तृतीया, शके 1946. आजचा लाटा फुटण्याचा व्ह्यू खूप छान आहे. टीव्हीत बघा, टीव्हीमध्ये तुम्हाला या लाटा फुटताना फार अप्रतिम दिसतो, सुंदर दिसतो. आज पूर्ण मोरपंखी लाटा फुटतायत. <laughs> बघितलंच त्यांनी, <laughs> बघितलं, लक्ष नव्हतं अगोदर. शाळेच्या गाडीचा बसचा ड्रायव्हर आहे, यंग पोरगा आहे, तो रोज आम्हाला बघतो. नंतर मग त्यांनी हात करायला सुरुवात केली. आता न चुकता इथं बघतो आणि हात करतो. तर मोराच्या पिसरा जेव्हा फुललेला असतो तर ते जे तसं जसं दिसतं ते बघा, आत्ता दिसलं, खडकांच्या मध्यभागी होता. तशा लाटा आज फुटतायत आणि रमणीय सुंदर दृश्य क्षणभरातच असतं, पण फार अप्रतिम दिसतं. डोळ्यात साठवून ठेवावं लागतं, कॅमेऱ्यात साठवून काही उपयोग नाहीये तसा. पण टीव्हीवर पाहिलं तर तुम्हाला तेच दृश्य दिसेल. चला, पर्यटक आहेतच, भरपूर आहेत. हा सीझनच आहे 31 डिसेंबर पर्यंत. त्याच्यानंतर फक्त शनिवार रविवार असतात फेब्रुवारी एंड पर्यंत. नंतरही असतात शनिवार रविवार, पण संख्या थोडी कमी होते. आज ऊन जवळजवळ नाहीये, ढग आहेत, खूप ढग आहेत आकाशात. हे तुम्ही पाहिलं तर कुठे सूर्य दिसतच नाहीये. वर आलाय तसा, पण ढग अतिप्रचंड आहेत आज. पाऊस पडतील असा नाहीये, पण गरम व्हायला पुरेसं आहे.
पहाटे थंडी प्रचंड होती, आत्ताही थंडी आहे, पण त्यातल्या त्यात कमी आहे. पुण्याच्या मानाने काहीच नाही. मग इथं तुम्ही शॉर्ट्समध्ये फिराल एवढं थंडी कमी आहे. या लवकर या, या आठवड्याचा मध्य आलाय. माझी बायको उद्या बिझी असणार आहे. मार्गशीर्षातला गुरुवार आहे. आला तर आज, उद्या, पुढच्या आठवड्यात सोमवारी. या, वाट बघतोय. त्याला आजचा दिवस एन्जॉय करा. समुद्राच्या लाटांचा आवाज कानात साठवून ठेवा, फ्रेश होतो माणूस. चलो bye, good day, see you. लवकरात लवकर भेटू आपण. बाय.